नमस्कार मंडळी, आज आपण Atomic Habits म्हणजेच अणू सवयी ह्या विषयावर एक गोष्ट ऐकणार आहोत. एका लहानशा गावात एक साधा गावकरी राहत होता. तो दररोज आपल्या शेताकडे जायचा, काम करायचा आणि पुन्हा घरी परत यायचा. पण त्याच्या आयुष्यात काहीतरी कमी होती. त्याला मोठं व्हायचं होतं, पण कसं ते त्याला कळत नव्हतं. हाच विचार करत एक दिवशी तो गावकरी एका झाडाखाली बसला होता. डोक्यावरती हात आणि चेहऱ्यावरती चिंता. तेव्हा एक वृद्ध संत त्या गावकऱ्याच्या जवळ येतो. वृद्ध विचारतो, का रे, तुला कोणत्या विचाराने सतवलंय? कुठे हरवलायस? गावकरी बोलतो, मला आयुष्यात मोठं व्हायचंय, पण मी काहीच करू शकत नाही. मला माझे प्रयत्न व्यर्थ वाटतात. यावर वृद्ध बोलतो, अरे यश एकदम मिळत नाही. तू कधी बर्फ वितळताना पाहिला आहेस का? गावकरी परत विचारात पडतो, बर्फाचा आणि आयुष्यात मोठं व्हायचा काय संबंध? ते पुढे सांगतात, कल्पना करा, तुमच्या समोर एक मोठा बर्फाचा तुकडा आहे. खोलीचे तापमान 27 अंश फॅरनहाइट आहे. तुम्ही ते तापमान 28, 29, 30 अंशापर्यंत वाढवलं, पण बर्फ अजूनही जसाचा तसा. मग एकाकी 32 अंशावर पोचताच बर्फ वितळतो. वितळतो ना? गावकरी आश्चर्यचकित होतो. नाही, तो आधीच होत होता पण दिसत नव्हता, गावकरी बोलतो. वृद्ध गावकऱ्याकडे पाहतो, हसतो आणि तिथून निघून जातो. गावकरी आपल्या शेतात जातो आणि दररोज तो थोडे थोडे बदल करू लागतो. तो रोज सकाळी लवकर उठतो, नवीन नवीन यंत्र शिकतो, शेतात नवीन पद्धती वापरतो. आपल्या जीवनातही असंच आहे. आपण रोज प्रयत्न करतो, पण बदल लगेच दिसत नाही. म्हणूनच अनेक लोक मध्येच थांबतात. पण खरं यश हे सातत्याने केलेल्या छोट्या सुधारणामध्येच असतं. गावकरी हळूहळू सुधारत जातो. त्याचे शेत बहरू लागते, त्याच्या व्यवसायात वाढ होते आणि तो गावात प्रसिद्धही होतो. गावकरी पुन्हा त्या वृद्ध संताला भेटतो आणि स्मित करत आनंदात सांगतो, हे महापुरुषा, माझं आयुष्य खरंच बदलले. लहान बदलानीच मोठी क्रांती घडते हे मला कळले. वृद्ध संत ह्यावर बोलतो, होय, कारण खरी ताकद तुमच्या सवयींमध्येच असते. जर तुम्हालाही मोठे यश मिळवायचे असेल तर छोट्या छोट्या सुधारणा करत राहा, कारण अणुसवयीच Atomic Habits तुमचं भविष्य घडवतात. मंडळी, ही कथा Atomic Habits या पुस्तकाच्या दुसऱ्या अध्यायावर आधारित आहे. तुम्हाला आवडली का? अशाच आणखी प्रेरणादायी गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.